आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या मार्गदर्शनाखाली महाशिवरात्रीनिमित्त भव्य होमात्मक लघुरुद्र अनुष्ठान, या सर्व समाज घटकांचा उत्स्फूर्त सहभाग. महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त समन्वय प्रतिष्ठान, भारतीय जनता पार्टी आध्यात्मिक समन्वय आघाडी ठाणे शहर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भव्य होमात्मक लघुरुद्र अनुष्ठान कार्यक्रम ठाणे येथील छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात संपन्न झाला. या अनुष्ठानाचे आयोजन कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार तसेच समन्वय प्रतिष्ठान ठाणेचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. कार्यक्रमास ठाणे शहर आमदार संजय केळकर, उपमहापौर श्रीकृष्णा पाटील, सर्व नगरसेवक, पदाधिकारी तसेच ठाणे जिल्ह्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुणे येथील केशव शंखनाद पथकाच्या मंगल शंखनादाने अनुष्ठानाची सुरुवात झाली. त्यानंतर 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या उज्जैनच्या महाकालेश्वर मंदिरातून आणलेल्या पवित्र ज्योतीने लघुरुद्र अनुष्ठानाचा प्रारंभ करण्यात आला. या महायज्ञात तब्बल 151 जोडप्यांनी सहभाग नोंदवत अनुष्ठान पूर्ण केले. वाल्मिकी, मातंग, बौद्ध, आदिवासी, पारधी, खाटीक, मुस्लिम, चर्मकार, विश्वकर्मा आदी बहुजन समाजातील जोडप्यांसह विविध समाजघटकांचा सहभाग लक्षणीय होता. विशेष म्हणजे ख्रिश्चन धर्मातून हिंदू धर्मांतर केलेल्या 4 जोडप्यांनीही अनुष्ठानात सहभाग घेतला होता. तसेच ओरिसा, आंध्र प्रदेश व केरळ राज्यामधूनही भाविकांनी महायज्ञात सहभागी होत धार्मिक एकात्मतेचा संदेश दिला. विविध धर्म, समाजघटक आणि प्रांतातील नागरिक या अनुष्ठानासाठी ठाण्यात एकवटले, हे या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य ठरले. अनुष्ठानात सहभागी सर्व जोडप्यांचा सन्मान माननीय आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन करण्यात आला. संध्याकाळी महाशिवरात्रीनिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. उत्तर भारतीय कलाकारांनी सादर केलेले शिवतांडव आणि अघोरी नृत्य सादरीकरणाने उपस्थितांची मने जिंकली आणि कार्यक्रमाची सांगता भक्तिमय वातावरणात झाली. ठाणेकरांनी या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महाशिवरात्री निमित्त होमात्मक लघुरुद्र अनुष्ठान जे आयोजित केलेलं आहे, त्याच्या माध्यमाने निश्चितपणे ठाणेकरांना एक चांगला आध्यात्मिक आणि अलौकिक असा या प्रसंगी अनुभव येत असतो. आणि जवळजवळ 150पेक्षा जास्त जोडपी या हवनात्मक लघुरुद्रामध्ये नेहमीच येत असतात आणि ते याच्यामध्ये सहभागी होत असतात. त्याच्यामुळे मी आपल्यालाही ठाणेकर म्हणून विनंती करेन की आवर्जून आपण या कार्यक्रमाला उपस्थिती द्यावी. सायंकाळी याच्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम आणि त्याच्यानंतर रात्री 10 नंतर मृत्युंजय जप याचं पठन हे होणार आहे आणि त्याच्यामुळे या एक सुंदर अशा वातावरणाचा आपणही लाभ घ्यावा अशी विनंती.
तर महाशिवरात्री निमित्ताने काय मागणी मागितली जावी?
मी आजच्या या महाशिवरात्रीच्या पर्वावरती महादेवाच्या चरणी हीच प्रार्थना करीन की सर्व ठाणेकरांना सुख, समृद्धी, भरभराटी आणि त्यांच्या घरात आनंद हा सातत्याने लाभत राहावा.